नमस्कार, शासन GR यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. सरकारी कर्मचारीचा जुलै दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता चार टक्के. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सहितपणे पाहण्याला चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगातील शेवटचा महागाई भत्ता वाढ जवळजवळ निश्चित झाला आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डे वाढ होत असते. सदर आकडेवारी ही केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत महिनानिहाय सी पी आय बाजारातील महागाईचा विचार करून निर्देशांक जाहीर करण्यात येत असतो. सातवा वेतन आयोगातील शेवटचा महागाई भत्ता वाढ सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक सव्वीस पासून नवीन वेतन आयोगाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे माहे जुलै पंचवीस महागाई भत्ता वाढ ही सातवा वेतन आयोगातील शेवटची महागाई भत्ता वाढ असणार आहे. जानेवारी ते जूनपर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक पुढील प्रमाणे पाहू शकता. जानेवारी पंचवीसमध्ये ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन, फरवरी पंचवीसमध्ये एकशे बेचाळीस पॉईंट आठ, मार्च पंचवीसमध्ये एकशे त्रेचाळीस, एप्रिल पंचवीसमध्ये एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच, मे पंचवीसमध्ये एकशे चौवेचाळीस, जून पंचवीसमध्ये एकशे पंचेचाळीस. वरील आकडेवारीचा विचार करता point to point inflation C P I I W graph वरून खाली जात आहे. त्यामध्ये ग्राहक निर्देशांकामध्ये उतरती दिशा दिसून येत असल्याने महागाईच्या दरमध्ये उच्चांक वाढ झालेली आहे. महागाई भत्ता वाढ. वरील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा तक्ता लक्षात घेता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यापर्यंत म्हणजेच एकूण एकोणसाठ टक्क्यापर्यंत महागाई भत्ता वाढण्याची शक्यता आहे. सदर महागाई भत्ता वाढ प्रथम केंद्र सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना लागू करण्यात येईल. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.